शेतकऱ्यांचे बैल कोणाच्या ताब्यात? प्रशासन झोपलंय का? न्यायालयाचे आदेश असूनही शेतकऱ्यांचा हक्क परत का मिळत नाही, असा संतप्त सवाल आज भंडारा जिल्ह्यातील शेतकरी करत आहे. मेहनती शेतकऱ्यांच्या घामाने जोपासलेले बैल म्हणजे त्यांचा संसार, त्यांच्या कुटुंबाचा जीव. पण हेच बैल आज जबरदस्तीने गराडा गावातील गोशाळेत नेऊन अडकवले गेले आहे. भास्कर खंडाईत झाडगाव, शामराव राखडे गोंड उमरी, प्रभाकर खंडाईत झाडगाव यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे बैल या गोशाळेत अडकले असून तेथे बैलांची दयनीय अवस्था पाहून शेतकरी संतापानं पेटून उठले आहे. शेतकऱ्यांचं सरळ म्हणणं आहे, आमचं बैल आम्हालाच परत द्या. पण दुर्दैव म्हणजे न्यायालयाचे आदेश मिळूनही गोशाळा चालक कानावर हात ठेवून उडवा उडवींचे उत्तर देत आहे. शेतकऱ्यांचा रोष आता उसळू लागलाय. जर तातडीने आमचे बैल सोडले नाही तर आम्ही गोशाळेसमोर उपोषण करू, रास्ता रोको करू आणि तीव्र आंदोलन उभारू, असा थेट इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. पण प्रशासन मात्र कानावर हात ठेवून गप्प बसलाय. आजचा मोठा प्रश्न आहे की जे बैल शेतकऱ्यांच्या घामाने मेहनतीने उभे राहिले आहे तेच बैल त्यांच्या घरापासून दूर का ठेवले जात आहे? न्यायालयाचे आदेश असूनही त्यांचा उपयोग शेतकऱ्यांना का होत नाही आणि प्रशासन शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे डोळे झाक का करत आहे? शेतकऱ्यांचा संयम आता संपत चाललाय. संतापानं पेटलेला शेतकरी रस्त्यावर उतरला तर या अन्यायाला जबाबदार कोण, प्रशासन की गौशाळा चालक? याचं उत्तर मागणाऱ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता अश्रू नाहीत तर आगीसारखा संताप आहे. GarjaMaharashtra24News करिता आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर, भंडारा.
परिचय सांगा.
माझे नाव भास्कर शिवा खंडाईत, राहणार झाडगाव.
काय सांगाल बैला संदर्भात?
साहेब, आम्ही गोरेगाववरून शेतकरी बैल खरेदी केला आणि बैलाचे आमच्यावर रिसीर पावत्या आहेत.
हो.
आणि रिसीर पावत्या 40,000 45,000चे असे बैलाच्या पावत्या आहेत आमच्याकडे. पायदळ बैल येत असताना जवळजवळ 15 शेतकरी आम्ही होता आणि गोरेगाव घोटीजवळ बैल येत असताना पोलीसवाल्यांना बैल पकडला आणि त्यांनी आमच्या पावत्या पाहिला. त्यांनी म्हणलं का तुमच्या पावत्या आहेत, तुम्ही गोरेगाव आम्हाला दुगीबार ठाण्याला बैल तुम्ही स्वतः आणा. आम्ही रात्रभर त्या बैलाच्या पायदळ पायदळ बैलासोबत गेला सर. त्यांनी आम्हाला पाणीसुद्धा नाही, नाश्तासुद्धा पोलीसवाल्यांना पिऊ नाही दिला. आणि त्यांनी सांगला का सकाळ झाली का तुमचं बैल परत करतो. दुगीबार ठाण्याला गेल्यावर काळे साहेब होतं तिथे. काळे साहेबांना सांगला का तुमचे बैल आम्ही गौशाळेला नेतून 3 ट्रक करून बैलाला 35 बैलाला ट्रकमध्ये टाकून वरून पाल बांधून ते बैल लाखणी गराळा इथं गौशाळेला जमा केला. आणि गौशाळेला बैल जमा करून कोर्टानं दिलेला आदेश 35 बैलाचा यांनी आदेश तो फेटाळून नागपूरच्या हायकोर्टात केस टाकला आणि तेथून आमच्या बैलाचा रिझल्ट लागला आणि यांनी अर्ध बैल दिला आणि अर्ध काही कास्तकाराचे जे बैल आहेत अर्ध ते बैल यांना आम्हाला देतो म्हणला पोळ्यामध्ये आणि ते बैल आता देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. तर त्यांनी आमचे बैल आता लवकरात लवकर द्यावा, नाही तर आम्ही समोर त्या गौशाळेच्या समोर उपासनावर बसण्याची आमची तयारी आहे साहेब.
श्यामराव सुखराम राकडे, गोंडउमरी.
बैला संदर्भातला काय प्रकरण घडला होता?
म्हणजे हे आमचे बैल पकडला घोटीमध्ये. तिथून बैल पोलीसवाल्याने आणला.
त्यानंतर?
डुगीपार पोलीस स्टेशनला जमा केला.
तुमच्याकडे सगळी पोच पावती वगैरे सगळ्या होत्या?
सगळ्या होत्या.
अच्छा, आता तुमचे बैल कुठं आहेत?
बैल इथं गौशाळेमध्ये आहेत.
गौशाळेचं नाव?
ह्या लाखनी गराळा.